Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
भोसरीत भरधाव टेम्पोच्या धडकेत महिलेचा जागीच मृत्यू. Indian oil petrol pump, Landgenagar, Pune Nashik महामार्गावर भरधाव टेम्पोनं दिलेल्या धडकेत एका महिलेचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. ही दुर्घटना एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पाच वाजून पंधरा वाजता घडली. फिर्यादी महिला आणि त्यांची आई मोटारसायकल एम एच चौदा के एच पासष्ट शून्य सात वरून नाशिककडून पुण्याला येत असताना समोरून येणाऱ्या टेम्पो एम एच शून्य चार एफ जे तीस सत्तावन्न त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या अपघातात फिर्यादीच्या आईचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर टेम्पो चालक शुभम सुभाष नेहरे, राहणार कडूस, तालुका खेड, हा घटनास्थळावर न थांबता वाहनासह फरार झाला होता. सदर आरोपीस भोसरी पोलिसांनी ताब्यात घेतलं असून या प्रकरणी भोसरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. संबंधित टेम्पो चालकावर कलम एकशे सहा एक, एकशे पंचवीस अ, एकशे पंचवीस ब, दोनशे एक्क्याऐंशी तसेच मोटारसायकल वाहन कायद्यानुसार कलम एकशे चौऱ्याऐंशी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक टापरे करत असून महामार्गावर वेगानं वाहन चालवणाऱ्या वाहन चालकांमुळे अपघातांचं प्रमाण वाढत असल्यानं नागरिकांनी वाहन चालवताना विशेष काळजी घेण्याचं आवाहन पोलिसांनी केलं आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.